उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
नमस्कार. मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा असे म्हणत असलेल्या तरुणांच्या पाठीचा कणा ताठ करणारे मराठी मराठीतील ज्येष्ठ कविकार, कादंबरीकार, नाटककार आणि मराठी मान मनाचा मानबिंदू असलेल्या कुसुमाग्रज म्हणजे वि वा शिरवाडकर. सत्तावीस फेब्रुवारी मराठी साहित्याचे भूषण वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस. आज महाराष्ट्रात सर्वत्र कवी विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी कुसुम कुसुमाग्रजांनी आयुष्यभर प्रयत्न केले. विशाखा हा कविता संग्रह आणि नटसम्राट हे नाटक या दो या त्यांच्या दोन गाजलेल्या साहित्यकृती. साहित्य सेवेसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मराठी राजभाषा दिन या दिवसाला मराठी भाषा दिन, मराठी भाषा गौरव दिन, मराठी भाषा दिन अशा विविध नावाने संबोधले जाते. मराठी भाषा भारतातील प्रामुख्याने भाषांपैकी एकच आहे. मराठी भाषा जगातील लोकसंख्येत सर्वाधिक बोलली जाणारी पंधरावी भाषा आहे, तर भारतातील लोकसंख्येत बोलली जाणारी तिसरी भाषा आहे. मराठी भाषेचा उगम नवव्या शतकापासून झालेला आपल्याला दिसतो. पैठण येथील सातवाहन साम्राज्याने महाराष्ट्री प्रशासनात सर्वप्रथम वापर केला. धन्यवाद.